Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा संदेश आपल्याला जाणून घ्यायचा आहे, कारण आजचा संदेश खूप खास असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातला हा दुसरा मंगळवार आहे आणि अखंड नाम जप यज्ञ सप्ताहातला देखील हा दुसरा दिवस आहे. या निमित्ताने स्वामी महाराज आपल्याला काहीतरी अनमोल असा संदेश देत आहे आणि त्यासाठी तुमच्यासमोर दोन मंगल कलश देखील आलेले आहे. तर तुमच्यासमोर आलेल्या दोन मंगल कलशापैकी एका मंगल कलशाला स्पर्श करायचा आहे आणि संदेश काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही ह्या कलशाला स्पर्श करणार आहात तेव्हा त्या क्षणापासून तुमच्या घरातही सगळ्या काही गोष्टी मंगलमय घडण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, स्वामी नामावर, स्वामींच्या श्रद्धेवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि मंगल कलश निवडा. तर तुम्ही तुमच्यासाठीचा एक मंगल कलश निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, आता ज्यांनी एक नंबरचा मंगल कलश निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुला जर तुझी स्वतःची किंमत तुझ्या स्वतःच्या नजरेमध्ये वाढवायची असेल तर काही गोष्टी तुला लक्षात ठेवाव्याच लागतील. सल्ला, साथ, वेळ या अशा गोष्टी आहेत ज्या खूप महत्त्वाच्या असतात आणि तितक्याच गरजेच्या देखील असतात. पण तरीही या गोष्टी तुझ्याकडे जोपर्यंत कोणी मागत नाही तोपर्यंत त्यांना देऊ नको, कारण जेव्हा तू या गोष्टी सहजासहजी इतरांना उपलब्ध करून देतो तेव्हा तुझ्या लेखी तुझी किंमत शून्य होत असते आणि इतरांच्या लेखी देखील तुझी किंमत शून्य होत असते. म्हणून सल्ला, साथ आणि वेळ ह्या तीनही गोष्टींना जपायला शिक. अरे ज्याच्याकडून तुला नेहमी सन्मान मिळतो ना त्यालाच तू देखील सन्मान दे. उगाच समोरच्या व्यक्तीची श्रीमंती, पद, प्रतिष्ठा पाहून त्याच्यासमोर मान जर तू झुकवत असशील ना तर हे मूर्खपणाचं लक्षण ठरू शकतं. म्हणून फक्त एखाद्या गोष्टीच्या लालचेपोटी कुणालाही सन्मान द्यायला जाऊ नको. जो सन्मान देण्याच्या योग्यतेचा असतो त्यालाच तू सन्मान द्यायला शिक. जिथे तुला कोणीही बोलवत नाही त्या ठिकाणी तू देखील जाऊ नकोस. तुझं आयुष्य तू इतकंही स्वस्त ठेवू नको की कोणीही येईल आणि तुझी किंमत करून जाईल. म्हणून नेहमी स्वतःचा मान सन्मान जपायला तू स्वतःच शिक.
अरे ह्या जगामध्ये वावरताना प्रत्येक व्यक्ती ही तुझीच आहे असं तुला वाटतं, परंतु जेव्हा तुला जवळच्या लोकांना ओळखायचं असेल ना, तेव्हा फक्त त्या लोकांना एकच प्रश्न विचार की अरे मी अडचणीत आहे आणि तू मला मदत करशील का? आणि जेव्हा तू हा प्रश्न त्यांना विचारणार आहे तेव्हा त्यापैकी काहीच लोक तुझ्यासाठी येणार आहे आणि जेव्हा त्यापैकी मदतीसाठी जे लोक तुझ्यासाठी पुढे येणार आहेत तेच खऱ्या अर्थाने तुझे आहे. बाकीचे लोक फक्त कामापुरते तुझ्यासोबत आहे. जी व्यक्ती नेहमी सातत्याने तुझा अपमान करते ना, अशा व्यक्तीला कधीही तू तुझ्या आयुष्यात स्थान देऊ नको. अशा व्यक्तींपासून नेहमी दूर जाण्याचा प्रयत्न कर. अरे या जगात एकटं राहण्याची वेळ आली तरीही चालेल, परंतु जे लोक सारखं सारखं तुझा अपमान करतात, तुला कमी लेखतात, अशा लोकांना तू तुझ्या आयुष्यात स्थान देऊन चूक करू नको. तुला पुढे आयुष्यात काय करायचं आहे, तुझं भविष्याचं नियोजन काय आहे हे प्रत्येकाला सांगत बसू नको. अरे ते नेहमी गुपित ठेवायला लागतं, कारण जेव्हा तू तुझ्या वैयक्तिक गोष्टी इतरांना सांगू लागतो तेव्हा आपोआप त्याचा प्रभाव तुझ्या वैयक्तिक जीवनावर पडतो आणि तू जे काही नियोजन केलेलं आहे ते हळूहळू अपयशी ठरू लागतं. प्रत्येक वेळेस तुझ्याबद्दलच्या गोष्टी इतरांना सांगणं थांबव. अरे तुझं नियोजन जर तुला कोणाला सांगायचं असेल तर अशा व्यक्तीला सांग ज्या व्यक्तीला खरोखर तुझी मदत करायची आहे. आणि अशी लोक जर तुझ्या जवळ नसतील तर तुझी ही स्वामी माऊली तुझ्यासाठी आहे. तुझं पुढचं नियोजन काय आहे हे तुझ्याही पेक्षा आम्हाला ठाऊक आहे. जर तू तुझ्या मनातल्या गोष्टी आम्हाला येऊन सांगितल्या तर नक्कीच आम्ही तुला योग्य ते मार्गदर्शन करू आणि तुझं नियोजन यशस्वी करण्यासाठी देखील आम्हीच तुझ्यासोबत राहू. अरे जो भक्त आमच्याशी प्रामाणिक राहतो ना, अशा भक्ताला आम्ही कधीही एकटं सोडत नाही. जो नितांत भावनेने आमच्यावर श्रद्धा ठेवतो, डोळे झाकून आमच्यावर विश्वास ठेवतो आणि मुखात आमचं नाम ठेवतो, स्वतःचे प्रयत्न प्रामाणिकपणे करतो, अशा भक्ताला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 2 नंबरचा मंगल कलश निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात ते बघूया. तर स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे स्वतःला तू कधीही कमी समजू नको, स्वतःचा अपमान तू करू नको. कारण बऱ्याचदा अशी वेळ येते की लोकांसमोर तू स्वतःबद्दल नको नको ते बोलतो आणि अशानेच तू स्वतःचा अपमान स्वतःच्या हाताने करतो. आणि एकदा की तू स्वतःचा अपमान स्वतःच करू लागला की लोकांना मात्र मार्ग मोकळा होतो आणि लोकही तुझी टिंगल टवाळी करू लागतात आणि हळूहळू मग ते तुला असह्य होतं. म्हणून स्वतःचा मान जपायला शिक.
तुझ्यामध्ये देखील अनेक सुप्त गुण लपलेले आहे, ते शोधण्याचा प्रयत्न कर. आणि ह्या जगात वावरताना प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न तू करू नकोस. अरे, जेवढं तुझ्या हातात आहे तेवढं तू नक्कीच करण्याचा प्रयत्न कर, पण एका वेळेस तू सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही ह्या सत्याचा स्वीकार देखील कर. एका व्यक्तीला तू आनंद वाटायला गेला तर दुसरी व्यक्ती नाराज होणार आहे आणि दुसऱ्या व्यक्तीला जर तू खुश करण्याचा प्रयत्न केला तर तिसरीच व्यक्ती दुःखी होणार आहे. म्हणून होता होईल तितकं चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न कर, पण प्रत्येकाच्या सुखाचा ठेका तू घेतलेला नाही हे सदैव लक्षात ठेव. आणि सगळं करूनही जर समोरची व्यक्ती तुझ्यावर खुश होत नसेल तर अशा व्यक्तीला आनंद वाटण्याचा प्रयत्न तू करू नकोस, कारण तू आनंद वाटत आहे पण समोरची व्यक्ती तो आनंद स्वीकारण्यासाठी पात्र नाही हे लवकरात लवकर लक्षात घे. तुझ्या वागण्याचा प्रत्येक वेळेस स्पष्टीकरण अशा लोकांना द्यायला जाऊ नको. अरे, ज्या लोकांना तुझ्यावर विश्वास आहे त्यांना कधीही स्पष्टीकरणाची गरज पडणार नाही, पण ज्या लोकांना तुझ्यावर विश्वासच ठेवायचा नाही अशा लोकांना तू कितीही स्पष्टीकरण दिली, कितीही त्यांच्यासमोर पुरावे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तरीही अशी लोक मात्र तुझ्यावर कधीही विश्वास ठेवणार नाही. ह्या जगात वावरताना दोन तोंडी लोकांपासून नेहमी सावध राहा. काही लोकांची सवय असते, ते तुझ्यावर चांगलं बोलतात पण तुझी पाठ फिरताच तुझ्याचबद्दल वाईट बोलतात. म्हणून अशा दोन तोंडी लोकांना ओळखायला शिक आणि प्रत्येकाला आपलं गुपित सांगण्याचा जो तुझा स्वभाव आहे तो देखील बदल. अरे, तू अगदी आत्मीयतेने तुझ्याबद्दलच्या सगळ्या काही गोष्टी समोरच्या व्यक्तीला सांगतो, पण ती व्यक्ती त्याचाच गैरफायदा घेते आणि त्यामुळे मात्र मनस्ताप तुलाच सहन करावा लागतो. म्हणून अशा लोकांपासून सावध राहा. अरे, तुझ्या वेळेवर आणि नशिबावर कधीही घमेंड करू नको, कारण वेळ आणि नशीब बदलायला वेळ लागत नाही. म्हणून आज चांगली वेळ आहे तरीही त्या वेळेत तुझे पाय जमिनीवर ठेव आणि समजा तुझ्यावर दुःखाची वेळ आली तरीही त्यामध्ये मात्र तू कोसळू नको, कारण वेळ ही प्रत्येकाची बदलते. नशिबाने जर तुला काही चांगल्या गोष्टी दिलेल्या आहे तर त्यावरही तू घमेंड करू नको. तुला जे मिळालं आहे त्यापैकी इतरांनाही थोडंसं वाटून बघण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू इतरांना मदत करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तुझ्या मदतीसाठी आम्ही येत असतो.
तुझ्या भूतकाळात जर काही वाईट गोष्टी घडल्या असतील तर त्यांचा स्वीकार करायला शिक, त्यातून अनुभव घ्यायला शिक. ज्या भूतकाळात चुका झाल्या आहे त्या पुन्हा नव्याने करायच्या नाही याची शाश्वती तू स्वतःला दे आणि ज्या गोष्टी तुला त्रास देतात त्या हळूहळू विसरण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू भूतकाळातील वाईट गोष्टी विसरून जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझा वर्तमान चांगला होत असतो आणि एकदा की तुझा वर्तमान चांगला झाला की तुझं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी वेळ लागत नाही. म्हणून यासाठी तू तुझे विचार सकारात्मक ठेव आणि सकारात्मक विचार ठेवण्यासाठी तुला अध्यात्माची गरज भासेल. म्हणून तू अध्यात्माचा मार्ग निवड, आमचा मार्ग निवड. जो भक्त आमचा मार्ग निवडतो, आमच्या सेवेत येतो आणि सेवा करून स्वतःचं मन शुद्ध करतो, अशा भक्ताच्या मनामध्ये आम्ही वास करतो आणि ज्या भक्ताच्या मनामध्ये आम्ही वास करतो अशा भक्ताला संघर्षाचा सामना करण्याची जी ताकद आहे ती देखील आम्हीच प्रदान करतो. अरे, जो भक्त संघर्ष करण्याची तयारी ठेवतो ना, त्या भक्ताच्या प्रत्येक संघर्षात आम्ही त्याच्यासोबत असतो आणि अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचा बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.